ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिका प्राथमिक शिक्षण मंडळाकडील बालवाडी शिक्षिका सेविकांना सेवाखंड देऊ नये व मानधनात वाढ करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या वतीने महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी जिल्हा उपप्रमुख अण्णाप्पा सतुबर, माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, परिवहनचे माजी सभापती तुकाराम मस्के, उपजिल्हा प्रमुख नवनाथ चव्हाण, युवासेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द आदी बालवाडी शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी अण्णाप्पा सतुबर, सोलापूर जिल्हा शिवसेना जिल्हा उपप्रमुख शिंदेगट. आणि आज आम्ही इथं आयुक्त मॅडमना निवेदन देण्यासाठी आलो होतो की महापालिका अंडरखाली बालवाडी चालू होते, त्या अंडरखाली जवळपास दीडशे ते तीनशे सेविका व शिक्षिका काम करीत आहेत. काही शिक्षिका सेविका सेवानिवृत्तीवर येत आहेत, पण त्यांना अजून मानधन देत आहेत, पण देणारे मानधन तुटपुंज स्वरूपाचे आहे. त्यामुळे आणि विशेष म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना वर्षाकाठी ब्रेक दिला जातो, त्या ब्रेक देऊ नये आणि त्यांना किमान वेतन लागू करावं यासाठी आम्ही जिल्हा उपप्रमुख नाना मस्के, आमचे नवनाथ चव्हाण व अंगणवाडीच्या सर्व शिक्षिका व सेविका आणि आणि मे नगरसेविका राजश्री चव्हाणताई आम्ही निवेदन दिलेलं आहेत.
हे चव्हाणताई
आणि मॅडमने आम्हाला आश्वासन दिले आहेत की शंभर टक्के यावर पॉझिटिव्ह विचार करणार आहे आणि तुम्ही काय काळजी करू नका, आश्वासन दिलं आहेत. आम्ही एवढ्यावर न थांबता जर इथं नाही झालं तर आम्ही सी एम साहेब म्हणा आणि संबंधित बालविकास मंत्रालयामध्ये पण आम्ही पाठपुरावा करून त्यांना अनुदान, त्यांना किमान वेतन लागू केल्याशिवाय स्वस्थ बसणार याची मी ग्वाही देतो.
नमस्कार. किमान वेतन आज जे भाऊ आता सांगितलेलं आहे त्याप्रमाणे मला कळवल्यानंतर मी ता तातडीने इथं आले. काय विषय आहे तो पाहिला आणि मॅडमला आपण निवेदन दिलेलं आहे. मॅडमने त्यांनी सर्व वाचून बघितलेलं आहे आणि मानधन वाढवतो आणि सर्व गोष्टी काय आहेत ते मान्य करतो म्हणून असं आम्हाला ग्वाही दिली.
अंगणवाडी शिक्षकासंदर्भात जे निवेदन दिलं ते आयुक्त मॅडमला आम्ही दिलं, त्यांचं मानधन वाढवा, परिस्थिती बिकट आहे. तर आयुक्त मॅडमने सांगितलं की मी आल्यावरच हे मानधन वाढलेलं आणि अजून बी याचा विचार करून त्या सेविकांना न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करू. तरी अंगणवाडी ताईंच्या मागं आम्ही खंबीरपणे शिवसेना म्हणून उभे आहे.
मी आशा रामदास राऊत, बालवाडी शिक्षिका बोलत आहे. आम्ही एकोणीसशे शहाऐंशीपासून बालवाडी शिक्षिका आणि सेविका महा सोलापूर महानगरपालिका शिक्षण मंडळ इथं कार्यरत आहोत. तरी आम्हाला इतके दिवस कधीच न ब्रेक देता चार ते पाच वर्ष झालं वर्षाकाठी आम्हाला ब्रेक देत आहेत. तर तो ब्रेक न देता पूर्ण बारा महिन्याची ऑर्डर देण्यात यावी व मानधनात वाढ करावी ही नम्र विनंती आहे.